तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मला खूप प्रश्न येत आहेत आणि पहिल्या दिवसापासून आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत या. तर आता आज जे प्रश्न आहेत ना, आज जेन्युइन 4-5 जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि बऱ्याच महिलांचे मला असे प्रश्न आहेत की ताई आम्ही फॉर्म भरलाय पण अजून आम्हाला कुठलाही मेसेज आला नाही. तर ह्याचा व्हिडिओ मी 18 तारखेला अपलोड करणार आहे, कारण तो खूपच या योजनेमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जेवढे फ्रॉड झाले किंवा जे काही गैरप्रकार झाले त्या संदर्भात मी त्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर तुम्ही सुद्धा जर ऑफलाईन फॉर्म भरला तर तुमच्याबरोबर काही गैरप्रकार झाला नाही ना, तुमच्या फॉर्मचा फायदा दुसरं कोणी घेतला नाही ना, त्यांच्या अकाउंटला पैसे गेले नाहीत ना, हे तुम्ही चेक करायचा. तर 18 तारखेचा व्हिडिओ नक्की पहा आणि नक्की आपल्या व्हिडिओला शेअर करा. हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून इथं माहिती देत नाही. इथं फक्त 2-4-5 जे प्रश्न आलेत ना माझे, मला त्याचंच उत्तर देणार आहे. पैसे कधी येणार आहेत त्याचं उत्तर देणार आहे. पण जो सगळ्यात महत्त्वाचा जो व्हिडिओ असेल तो 18 तारखेला अपलोड करणार आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर तुम्ही फॉर्म भरला आणि तुम्हाला अजून पैसे आले नाहीत तर नक्कीच चला आपल्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांना. तर सर्वात पहिला प्रश्न जो मला येतोय तो असा आहे की ताई आता सध्या फॉर्म कुठं भरायचे आम्ही, कारण वेबसाईट बंद आहे, नारी शक्ती ॲप बंद आहे. तर मी आधीही सांगितलंय बघा, तुम्हाला आता एकच ऑप्शन दिलेला आहे सरकारने. काय दिलेलं आहे तर तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे जाऊन सध्या फॉर्म भरायचा आहे. तुमच्याकडे दुसरं कुठलंही ऑप्शन नाही, तुम्ही कुठंही ऑनलाईन फॉर्म भरू शकत नाही. आता हे का केलं, किती गैरप्रकार झालेत तुम्ही पाहिलंय ना, म्हणून आता अंगणवाडी सेविकांच्या हातात सर्व निर्णय दिलेला आहे. तर नक्कीच अंगणवाडी सेविकांना भेट द्या. ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांनी अंगणवाडी सेविकांकडे जा, फॉर्म भरा, किंवा तिथं काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील तर आपल्या चॅनलवरती कमेंट करा, नक्कीच तुम्हाला उत्तर पण दिलं जाईल आणि तुम्हाला तिथं काय असेल ती मदत पण केली जाईल. तर हे होतं ज्यांना नवीन फॉर्म आत्ता भरायचे आहेत. आणि अजून एक तारीख जी आहे ती 30 सप्टेंबरच तारीख दिली आहे. सध्या तरी आपल्याला 30 सप्टेंबर तारीख दिली आहे. जर तारीख वाढली तर आपण नक्कीच त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवूया. तर ही सर्वात महत्त्वाची माहिती होती जी तुम्हाला मी दिलेली आहे. दुसरा प्रश्न जो आहे तो फॉर्म रिजेक्ट झालेला आहे ताई, आता आमच्याकडे काहीच ऑप्शन नाही की आम्ही आमचा फॉर्म एडिट कसं करायचा. तर मी याच्यावर तुम्हाला आता उत्तर काय देणार आहे, तर याचं उत्तर असं आहे की बघा आता एडिटचं ऑप्शन येईल, एडिटचं ऑप्शन सप्टेंबरमध्ये येणार आहे. तर मला असं वाटतं येईल, एडिटचं ऑप्शन येईल का नाही, रिजेक्ट झाले त्यांना एडिटचं ऑप्शनसाठी, तर नक्की तुम्हाला एडिट, तुम्ही जर पात्र असाल ना तर नक्की तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल, काय काळजी करू नका. आणि ज्यांचे फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झाले तर ते कुठल्या कारणास्तव तुमचे फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झाले जरा ते चेक करून घ्या. आणि तुम्ही जर योजनेच्या पात्र असाल तर तुम्हाला नक्कीच फॉर्म रिसबमिटचं सुद्धा ऑप्शन दिलं जाईल. तर हा माझा तुमच्या दोन प्रश्नांची उत्तर होते, एक फॉर्म एडिट आणि एक फॉर्म रिसबमिट. तुम्ही आता तरी जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, अजून एकही रुपया मिळाला नाही तुम्हाला. तर ह्याचं उत्तर मी काय देणार आहे बघा, आता 17 तारीख जी आहे ना ती 17 तारीख फायनल ठरलेली आहे, म्हणजे तुम्हाला ऑगस्टमध्ये पण 17ला पैसे आले. आणि आता जी तारीख आहे ती आज 17 तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे येऊ शकतात. तर तर चेक करा तुमच्या अकाउंटला पैसे आले का, तुम्हाला टेक्स्ट मेसेज आला का. कारण काय ना, आता ही ऑफिशियल जी तारीख आहे ती आपली पहिली 17च होती, त्यामुळे असं आहे की 17 तारखेला तुम्हाला सकाळपासूनच पैसे यायला सुरुवात होतील. तर तुम्हाला पैसे आले का आपल्या चॅनलवरती नक्की कमेंट करून सांगा. पैसे आले का नाही आले ते पण कमेंट करून सांगा. तुम्हाला फॉर्म अप्रूव्हलचा मेसेज आला आहे का, फॉर्म अप्रूव्हलचा मेसेज आला नाही का, तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरला आहे का. आता ह्यात सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे, मला जे सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जे मी देणार आहे ना आता, ते हे आहे की बघा, मला बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत की ताई आम्ही फॉर्म भरलाय पण आम्हाला काहीच मेसेज आलेला नाही अजून, काहीच मेसेज आलेला नाही अजून. तर त्याच्यावर मी उत्तर देणारच आहे पुढे, नक्कीच तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, ज्यांना पण 3000 रुपये आले त्यांना आता 1500 मिळणार आहेत सप्टेंबरमध्ये, बरोबर. आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही फॉर्म अप्रूव्हल असून, त्या महिलांना 4500 म्हणजे 4500 मिळणार आहेत. काळजी करू नका. तुमचे फॉर्म अप्रूव्हल आहेत ना, फक्त आधार सीडिंग वगैरे आहे का ते चेक करा, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. आणि आता हे झालं ज्यांचे पैसे आलेच नाहीत अजिबात आणि ज्यांना एक हप्ता आलाय दुसरा, तर नक्कीच तुम्हाला पैसे येतील. आणि आज सकाळपासूनच तुम्हाला पैसे यायला सुरुवात झालेली असेल तर कोणाकोणाला पैसे आले, कोणाला नाही आले, आणि ते आपल्या या चॅनलवरती कमेंट करून सांगायचं आहे व्हिडिओवरती. अजून एक महत्त्वाची माहिती, पैसे तुम्हाला उद्या नाही आले तर 18ला येतील, 18ला नाही आले तर 19ला येतील. 19 तारखेपर्यंत तुम्हाला नक्की पैसे येतील, काळजी करू नका. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिले मी. आता जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मगाशी जे मी बोलले, ताई आम्हाला काहीच मेसेज आला नाही, आम्ही फॉर्म भरलाय, तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न, जे सगळ्यात महत्त्वाचं जे उत्तर आहे ते देणार आहे. तुम्ही ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलाय जुलैमध्ये आणि त्यांना अजून कसलाच मेसेज नाही, त्यांनी फॉर्म ऑफलाईन भरलाय की ऑनलाईन भरलाय त्याचं उत्तर द्यायचं आहे. आणि जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलाय तर मग काही काळजी करू नका, जे काही असेल ते सरकारकडनं तुम्हाला जे काही उत्तर आहे ते मिळेल. पण जर तुम्ही फॉर्म ऑफलाईन भरलेला आहे, म्हणजे कुठेतरी जाऊन तुम्ही लाईनीत उभं राहून ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे, तर नक्की तुम्ही चौकशी करा या गोष्टीची. तिथे जाऊन त्यांना विचारा की तुम्ही आमचे ऑफलाईन फॉर्म भरले पण अजून आम्हाला एकही मेसेज नाही, कसलाच मेसेज आला नाही. हे मी का सांगतेय, कारण या योजनेमध्ये एवढे फ्रॉड झालेत ना, एवढे गैरप्रकार झाले ना की फॉर्म एकाचा आणि आधार कार्ड दुसऱ्याचंच. तर असं तर झालं नाही ना की तुम्ही फॉर्म भरून दिलाय पण तुमच्या फॉर्मला आधार कार्ड दुसऱ्याचंच लावलंय आणि त्या व्यक्तीने त्या योजनेचा फायदा पण घेतला आणि तुम्ही इकडेच बसलायत अजून, आम्हाला पैसे आले नाहीत, आम्हाला पैसे आले नाहीत असं म्हणत. त्यामुळे चेक करा की तुमच्याबरोबर काही गैरप्रकार झाला नाही ना, तुम्ही फॉर्म भरून दिला आणि दुसरेच लोक त्या योजनेचा फायदा घेत आहेत. कारण बरेच गैरप्रकार झाले हो याच्यामध्ये, म्हणजे सांगू शकत नाही की आता काय गैरप्रकार व्हायचे बाकी आहेत, खूप गैरप्रकार झाले. त्यामुळे ही गोष्ट लक्षात आलेली आहे माझ्या आता की असं तर झालं नाही ना, मला ज्या कमेंट येतात किंवा मला जे फोन येत आहेत की ताई आम्ही फॉर्म भरला पण आम्हाला अजून काहीच मेसेजच आला नाही. असं होऊच नाही शकत. तुम्हाला काही ना काही मेसेज यायला पाहिजे होता जर तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरलाय तर. मी काय सांगते आता ज्या ठिकाणी ऑनलाईन भरला असेल ना तुम्ही फॉर्म तर काही टेन्शन नाही, मग अजिबात टेन्शन घेऊ नका. पण जर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरलाय तर नक्की या गोष्टीची चौकशी करा, या गोष्टीची शहानिशा करा की तुमचा फॉर्म अजून का अप्रुव्हल झाला नाही, तुमचा फॉर्म ऑनलाईन भरलाय का. कारण जरी तुम्ही फॉर्म एखाद्या ठिकाणी ऑफलाईन भरला असेल तरी तुम्हाला तो फॉर्म, ज्यांनी तुमचा फॉर्म भरून घेतला त्यांना तुमचा फॉर्म ऑनलाईन करणं खूप गरजेचं होतं, कारण ही योजना पूर्ण ऑनलाईन सिस्टम चालत होतं अगोदर, बरोबर. आत्ता तर आपल्याला अंगणवाडी सेविकांकडे भरायचंय, पण अगोदर वेबसाईट, नारी शक्ती ॲप सगळीकडे ऑनलाईन आपल्याला फॉर्म भरायचे होते. तर तुम्ही ज्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरलाय त्या ठिकाणी जायचं, चौकशी करायची की तुम्हाला का कुठला मेसेज आला नाही आणि काय प्रॉब्लेम झाला. आता हे सांगण्याचा हेतू एकच आहे, तुमच्याबरोबर तर काही गैरप्रकार झाला नाही ना, तुम्ही फॉर्म भरून दिला आणि तुम्हाला एकही मेसेज नाही, म्हणजे असं झालं नाही ना, फॉर्म तुमचा, फोटो तुमचा, पण त्या फॉर्मला दुसऱ्याचं आधार कार्ड दिलं असेल तर, कारण आधार कार्डवर पैसे येणार होते ना, आधार सीडिंगवर पैसे होते, आधार लिंकवर पैसे होते. त्यामुळं जर आधार वेगळ्याचं दिलं असेल दुसरं कोणाचं आणि तुमचा फॉर्म असेल तर असं होऊ शकतं ना, का नाही होणार मला सांगा. कन्नडमधलं प्रकरण बघा, साताऱ्याचं प्रकरण बघा, डुकराचे, कुत्र्याचे, कसले पण गाढवाचे फोटो लावून फॉर्म भरले आणि योजनेचा फायदा घेतलाय. तर हे खूपच महत्वाची माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे आणि सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, त्यामुळे मी हे सांगत आहे. आणि याचा दुसरा भाग आपला 18 तारखेला आपण अपलोड करणार आहोत की या योजनेचे किती गैरप्रकार झाले आणि त्या लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, या संदर्भात आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या सर्व प्रश्नांची मी उत्तरं दिली. या व्हिडिओवर तुम्हाला काही जरी प्रश्न असतील तर नक्की आपल्याला विचारा, त्या प्रश्नांचं उत्तर देऊ. आणि माझं सरकारला सांगणं आहे की या योजनेचा लाभ त्याच महिलांना मिळाला पाहिजे ज्या गरजू आहेत, खरंच ज्यांना गरज आहे. आपल्या चॅनलवरती अशा कमेंट आहेत ना की जे मिस्टर आहेत ते आजारी आहेत, त्यांना आधार नाहीये, किंवा कोणाचा डिवोर्स झालेला आहे, कोणाच्या मुलीची फी भरलेली आहे त्यांनी, म्हणजे असे खूप सारे योजना ही जी आहे ना खूप महिलांना उपयोगी पडलेली आहे. तर त्यामुळे ही योजना बंद नाही झाली पाहिजे आणि ज्या खरंच गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे आणि ज्यांनी चुकीचे फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेतला त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळं कसं हे सगळं झालंच पाहिजे. तर आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. उद्या 18 तारखेचा जो आपला व्हिडिओ असेल तो पाहायला विसरू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे तो सुद्धा आपला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया.